Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेल आणि टायटल पाहून तुम्हा सर्वांच्या लक्षात आलंच असेल आजचा व्हिडिओ कोणत्या विषयावरती होणार आहे. तर आजचा व्हिडिओ हा खास गृहिणींसाठी म्हणजे महिलांसाठी आहे आणि ज्या कुणांना लहान मुले आहेत, त्याचबरोबर ज्या महिला घरी घरी बसून काम करू इच्छित आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे बरं का. मेन टायटलबद्दल सांगते तर आज टायटल आणि थंबनेलमध्ये मी असं तुम्हाला शेअर केलंय की घर बसल्या कोणता जॉब केल्यानंतर दिवसाला आपण पाचशे रुपये ते हजार रुपये कमवू शकतो. खूप छान बिझनेस आहे हा. बिझनेस आहे इतका म्हणजे एकदा त्याच्यात रस तुम्हाला भेटला आणि तुम्ही एकदा एकदा नक्कीच ट्राय केलात तर तुमचा नक्कीच त्याच्याबद्दलची जी रुची आहे, त्याच्याबद्दलची जी आवड आहे ते ॲटोमॅटिकली वाढत जाईल. मी सगळं काही स्वतःच्या अनुभवानुसार तुमच्या सोबत शेअर करणार आहे. मी स्वतः तो बिझनेस करते, मी स्वतः त्या बिझनेसमध्ये उतरलेले आहे, म्हणूनच हा व्हिडिओ मी खास तुम्हा सर्वांसाठी बनवलेला आहे. कारण मला माहिती आहे या म्हणजे आता बऱ्याचशा ज्या लेडीज आहेत ज्यांना लहान मुले वगैरे असतात त्यांचं शिक्षण होऊन सुद्धा त्या बाहेर जाऊन जॉब करू शकत नाही, त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. मी स्वतःच्या अनुभवानुसार सांगते, माझ्या सुद्धा छोटे छोटेसे दोन मुले आहेत, त्यामुळे मी सुद्धा बाहेर जाऊ शकत नाही, अगदी ग्रॅज्युएटेड असले तरी. ठीक आहे, सो व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आणि sewing related, stitching related video तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला भेटतील. ठीक आहे, तर यूट्यूब रिलेटेड सुद्धा एक दोन तीन व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेत. जर तुम्हाला सुद्धा यूट्यूबमध्ये रुची असेल आणि तुम्हाला सुद्धा यूट्यूब चॅनल ओपन करायचं असेल तर ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, सो जाऊ दे, आता मेन आपण आपल्या मेन विषयाकडे वळूया. तर मी तुम्हाला सांगते, घर बसल्या जॉब करण्यासाठी एक मस्त असा पर्याय म्हणजे एक मस्त असा ऑप्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, ते म्हणजे शिवणकाम. बऱ्याच महिलांना शिवणकाम येत असेल, बऱ्याच महिला घरच्या घरी शिवणकाम करून दिवसाला पाचशे ते हजार ते पंधराशे रुपये इन्कम घेत असतील. मात्र बऱ्याच ज्या महिला आहेत त्या कामाच्या शोधात आहेत आणि त्यांना घर बसल्या काहीतरी पैसे कमवायचे आहेत, कारण त्या मुलांच्या रिलेटेड घरात भरपूर म्हणजे वृद्ध सासू सासरे असल्यामुळे किंवा मोठा परिवार असल्यामुळे ते बाहेर जाऊन जॉब करू शकत नाहीत. खास त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ आहे, त्यांनी सुद्धा लक्षपूर्वक शेवटपर्यंत पहा, तुम्हाला यातून नक्कीच काही ना काही शिकायला मिळेल. आणि तुम्ही जर कामाच्या शोधात असाल तर तुम्हाला एक मस्त असा आणि शंभर टक्के काय एकशे एक टक्के युजफुल आणि गॅरंटेड व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओमध्ये म्हणजे जो ऑप्शन आहे तो पाहायला भेटणार आहे. ठीक आहे, तर मी तुम्हाला सांगते शिवणकाम शिवणकाम हे एक असं मस्त असा असा बिझनेस आहे जो की कमी बजेटमध्ये कमी आपण इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर खूप छान, तर आपण कमी वेळामध्ये अगदी आपल्याला वेळ भेटल्यानंतर थोडं थोडंसं जरी आपला आपल्याकडे टाइम असतो. बऱ्याच गृहिणींना कसं असतं, सकाळच्या आणि संध्याकाळचे म्हणजे महिला ज्या असतात त्या जास्त बिझी असतात, मात्र दुपारी त्यांच्याकडे दोन तीन वे तास वेळ असतो. अशा वेळेस त्या स्टिचिंग करून किंवा शिवणकाम करून दिवसाला पाचशे ते हजार रुपये इन्कम आता बऱ्याच स्त्रिया घेत आहेत. मी स्वतःच्या अनुभवानुसार सांगते, मी स्वतः म्हणजे आता सुरुवात केलेली आहे तरी सुद्धा दिवसाला चारशे ते पाचशे इन्कम रोज न चुकता काढते.
आता तुम्हाला सांगते, जर आ मी दिवसाला पाचशे रुपये इन्कम घेत असेल तर ते महिन्याला किती होतात आता तुम्हीच कॅल्क्युलेशन करा आणि तुमचा स्वतःचा खर्च त्याच्यात निघतो की नाही ते सुद्धा तुम्ही तुमच्या विचाराने मला कमेंट करून सांगा. माझा तर जो स्वतःचा खर्च आहे सो थोडीफार मी घर प्रपंचाला म्हणजे मिस्टरांना सुद्धा थोडीशी मदत करते. घरात काही छोट्या मोठ्या गोष्टी घ्यायच्या असतील तर त्या सुद्धा घेते, स्वतःची शॉपिंग करायची असेल तर ती सुद्धा त्याच्यामधून करते आणि मुलांसाठी काय शॉपिंग करायची असेल तर ती सुद्धा करते. मग तुम्ही सुद्धा असं करू शकता. त्यासाठी मला मी तुम्हाला सांगू इच्छिते, फक्त तुमच्याकडे चार ते पाच हजार रुपये असणे गरजेचे आहे. अगदी थोडीशीच इन्व्हेस्ट करायची आहे. जरी तुम्ही शिवणकाम शिकला नसाल, तुम्हाला काही स्टिचिंग करता येत नसेल तरी सुद्धा सांगते, तर एक चार ते पाच हजार इन्व्हेस्ट करा आणि एक शिलाई मशीन, एक sewing machine घ्या, परचेस करा. आणि तुम्ही काय करायचं आहे, आता ती कोणती घ्यायची तर ती घेत असताना तुम्हाला टू इन वन किंवा पिकोफॉल मशीनच घ्यायची आहे. असं का बरं, कारण जर तुम्हाला समजा शिवणकाम येत नसेल तर तुम्हाला टू इन वन किंवा पिकोफॉल मशीन घ्यायची. त्यावरती तुम्ही घरातले म्हणजे काय कपडे, टॉप, परत कुर्तीज वगैरे अल्टर करून पैसे कमवू शकता फिटिंग करून. किंवा आता पिकोफॉल आणि शिवणकाम मशीनची sorry two in one machine घेतल्यानंतर त्यामध्ये पिकोफॉल आणि स्टिचिंग असे दोन्हीही तुम्ही करू शकता. त्यामुळे तुम्हाला जर अल्टर करण्यासाठी कपडे वगैरे आले फिटिंग करण्यासाठी वगैरे तर तुम्ही नवीन कपडे, कुर्तीज वगैरे फिटिंग करून देऊ शकता. आणि त्याचबरोबर तुमच्याकडे साड्या वगैरे पिकोफॉलसाठी आल्या तर ते पिकोफॉल करून सुद्धा तुम्ही पैसे कमवू शकता. माझ्याकडे दोन्ही मशीन आहेत, टू इन वन सुद्धा आहे आणि साधी नॉर्मल शिलाई मशीन सुद्धा आहे. ठीक आहे. आणि मी टू इन वन मशीनवरती साडीचे पिकोफॉल वगैरे करते. मला सुद्धा ब्लाऊज स्टिचिंग वगैरे जमत नाही, इतकं जमतं पण इतकं परफेक्ट नाही, त्यामुळे मी कस्टमर वगैरे घेत नाही. आणि माझे जे लहान मुले आहेत त्यांच्याकडे लक्ष देऊन कस्टमरच्या ऑर्डर ज्या आहेत ते मी वेळच्या वेळेस पूर्ण करू शकत नाही, त्यामुळे मी ब्लाऊज वगैरे अजून काही घेत नाही. मात्र जे कुर्तीज वगैरे असतात ते अल्टर करणे वगैरे, त्याचबरोबर साडीला पिकोफॉल करणे वगैरे मी घेते आणि त्यामुळे मला दिवसाला नाही म्हटलं तर चारशे ते पाचशे रुपये इन्कम जे आहे ती भेटते. ठीक आहे. आता एक दोन तीन महिने झालेच माझ्या बिझनेसला स्टार्ट झालेली आहे आणि खरंच खूप सुपर्ब चालू झालंय. कारण माझ्या डोक्यात सुद्धा असाच व्हिडिओ बघून म्हणजे युट्यूबवरती मी सर्च करत होते घर बसल्या काय करायचं वगैरे, आणि त्यातूनच माझ्या डोक्यामध्ये प्रकाश पडला की आपण पण स्टिचिंग रिलेटेड म्हणजेच स्टिचिंग करू शकतो किंवा शिवणकाम करू शकतो. आणि हा विचार मनात घेऊन मग मी शिलाई मशीन घेतली. आणि आणखीन एक सांगते, मला प्रॉब्लेम यायचा सारखा सारखा, म्हणजे ज्यावेळेस एखादी कुर्तीज वगैरे घेतली म्हणजे वेअर करण्यासाठी, डेली वेअरसाठी म्हणा, एखादी साडी घेतली पिकोफॉल करायची, आजकाल म्हणजे आता फंक्शन्स वगैरे असतात, मग आपण फंक्शनला अचानक साड्या वगैरे परचेस करतो, तर अशा वेळेस मला खूप प्रॉब्लेम यायचा. ज्यावेळेस मी टेलरांकडे वगैरे जायचे ना तर त्यांना कसं असतं माहितीये का, कस्टमरची खूप भीड असते आणि ते कसं टाइम टू टाइम देतात, कुणासाठी तीन दिवसाचा वेळ, कुणासाठी चार दिवसाचा, कुणासाठी पाच दिवसाचा, असा वेळ घेऊनच त्यांनी देतात. त्यांचं पण बरोबर आहे. मग त्यांनी मला आठ ते पंधरा दिवसाची अशी वेळ सांगायचे आणि मग परत ते आणायला जायचं वगैरे वगैरे, मला खूप प्रॉब्लेम यायचा. म्हणजे ज्या वेळेस आपण साडी घेतो आणि ती आपल्याला दुसऱ्या दिवशी फंक्शनसाठी हवी असते आणि जर ती त्याच दिवशी आपल्याला पिको फॉल करून किंवा फॉल ब्लिडिंग करून जर नाही भेटली तर मग तिचा नंतर घालून आणि नंतर वेअर करून आपला तर काय फायदा नाही ना का, नाही का? म्हणताना मग मी हा विचार केला. शिवाय आपल्या मुलांसाठी वगैरे घरातले कपडे वगैरे अल्टर करू शकतो, काय एखादे उसवलं तर त्याला टीप मारू शकतो. हा विचार करून मी शिलाई मशीन परचेस केली होती. आणि माझा जो राहिलेला दुपारचा जो वेळ असतो तो पण जाईल, मनाला थोडीशी शांतता पण भेटेल. आजूबाजूचे विचार डोक्यात घेण्यापेक्षा, ह्याच्याबद्दल बोलण्यापेक्षा, त्याच्याबद्दल बोलण्यापेक्षा, शेजाऱ्यापाशी जाऊन बोलण्यापेक्षा आपण काय करू शकतो, आपला जो वेळ आहे स्वतःसाठी यूज केला तर रोज काही ना काही आपण नवीन शिकत जातो, बरोबर? मग ह्या उद्देशानेच मी काय केलेलं आहे, माझी जी शिलाई मशीन आहे ती घेतलेली आहे. आता शिलाई मशीन रिलेटेड व्हिडिओ सुद्धा मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तुम्हाला सांगते, जेव्हा शिलाई मशीन परचेस केली त्यावेळेस मला शिलाई मशीन मधला श सुद्धा माहिती नव्हता. मला कसा दोरा ओवायचा, बॉबिन कसं भरायचं, काही काही माहिती नव्हती. कशी टीप घ्यायची, टीप येताना काय करायचं, सगळं काही मी हळूहळू हळू शिकत घेते सॉरी शिकत गेले. आणि पाच ते सहा महिन्यामध्ये मी इतकं काही शिकलेले आहे की माझ्या चॅनलवरती यूट्यूब म्हणजे शिवणकामच्या रिलेटेड सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत. इतकं परफेक्ट मी शिकत गेले, कारण मला नवीन गोष्टी ऐकायला खूप म्हणजे शिकायला खूप आवडतात, ऐकायला शिकायला सगळे काही नवीन नॉलेज घ्यायला खूप आवडतं. आणि मी शिवणकाम मशीन जी घेतली दसरा सॉरी अक्षय तृतीयेला मी शिलाई मशीन परचेस केल्या होत्या आणि तिथून ते इथंपर्यंत आज मी खूप परफेक्ट मस्त असे शिवणकाम म्हणजे करू शकते. ब्लाऊज जमतात पण इतकं परफेक्ट जमत नाही. आणि लहान मुलं असल्या कारणाने मी गिरायकाचं म्हणजे कस्टमरचा त्यांचं पण त्यांचा हिरमोड व्हायला नको आणि त्यांची जर आपण ऑर्डर वेळच्या वेळेस नाही पूर्ण केली तर त्यांचीही चिडचिड व्हायला नको, त्यांचेही प्रॉब्लेम व्हायला नको. म्हणून मी माझी लहान मुले आहेत तोपर्यंत मी थोडंसं कस्टमर घेणार नाही, परंतु ज्यावेळेस माझी मुले मोठी होतील त्यावेळेस शिवणकाममध्ये बिझनेस परफेक्ट करणे हा माझ्या डोक्यात फिट्ट बसलेला विषय आहे. कारण घरातली कामं आवरून आपल्याकडे लक्ष देऊन आपण शिवणकाम करून थोडेसे पैसे महिन्याला नक्कीच कमवू शकतो. बरेच असे उदाहरणं आहेत, माझ्या शेजारच्या ताई आहेत, त्यांनी शिवणकामवरती म्हणजे काम करून त्या आता सध्या त्यांनी फ्लॅट घेतलाय, परचेस केलाय. म्हणजे मी तुम्ही विचार करा शिवणकाम किती पुढे जाऊ शकते किंवा किती मस्त असा बिझनेस आहे, खूप छान आहे. आता तुम्हाला मी काय म्हटलं, चार ते पाच हजार तुम्ही इन्व्हेस्ट करा. मात्र बऱ्याच महिलांना ज्यांचे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्या दहा रेशन कार्ड धारकांना शिलाई मशीन फ्रीमध्ये भेटते सरकारकडून. आणि तुम्हाला छोटासा बिझनेस जर स्टार्ट करायचा असेल तर सरकार तुम्हाला लोन सुद्धा देतं, ठीक आहे. त्यामुळे तुम्ही त्याकडे सुद्धा लक्ष द्या. शिवणकामचा फॉर्म भरत असाल तर तुम्ही फॉर्म सुद्धा भरून घ्या, तुम्हाला शिलाई मशीन सुद्धा स्वस्तात स्वस्तात काय फ्रीमध्ये भेटून जाईल. आणि तुम्ही घर बसल्या न चुकता दिवसाला चारशे ते पाचशे रुपये, आपली ओळख कमी होईपर्यंत थोडेसे गिराईक जे आहेत कस्टमर आहेत ते कमी येतात, मात्र आपली जे स्टिचिंग म्हणा, आपली जे आपली आपलं काम जर कस्टमरला आवडलं तर कस्टमर आपल्याला कोणत्याही कंडिशनमध्ये विसरत नाहीत आणि ते येतातच येतातच असं गिऱ्हाईक वाढतच जातं आणि आपला जो बिझनेस आहे तो खूप खूप मोठा होत जातो. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छिते, तुम्ही जर घरी काही काम शोधत असाल किंवा जर तुम्हाला पण पैसे कमवायचे असतील तर शिवणकाम हा उत्तम पर्याय आहे. एकदा नक्की ट्राय करा, तुम्ही त्याच्यात इतकं रस रमून जाल की इतर जो म्हणजे इतर गोष्टीचा जो विचार आहे, इतर गोष्टीचं जे टेन्शन आहे ते पूर्णपणे विसरून जाल आणि तुम्ही स्वतः तुमच्या कष्टाचे चार रुपये कमवू शकाल. आता तुम्हाला बऱ्याच महिलांना वाटत असेल की माझे मिस्टर इतका पैसा कमवतात किंवा ते जॉब करतात, त्यांच्याकडे असतात पैसे, आमचे भागते, असं जर तुम्हाला वाटत असेल तरी मी सांगते, प्रत्येक स्त्रीने प्रत्येक स्त्रीने प्रत्येकाच्या पायावर उभारलंच पाहिजे. नवऱ्याने पैसे कमवले तर फक्त आपली स्वप्न सॉरी आपल्या गरजा ज्या आहेत त्या पूर्ण होतात, आपलं सगळं काही भागतं. मात्र आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी दोघांनी कष्ट करावं लागतं, दोघांनी पैसे कमवले तरच आपली स्वप्न पूर्ण होतात. ठीक आहे, हा असा माझा विचार आहे आणि समाजात सुद्धा असंच चाललंय. ज्या वेळेस एक स्त्री आणि पुरुष दोघे काम करतात, दोघेही जॉब करतात, अशा वेळेस मुलांचं सुद्धा भविष्य सुधारतं, शिवाय त्यांची सुद्धा लाईफस्टाईल सुधारते, ते सुद्धा लक्झरी जीवन जगण्याच्या पायरीवर जातात. आता किती उदाहरण सांगू तुम्हाला, तुमच्या आजूबाजूला सुद्धा बरेच असतील. जरी तुमचे मिस्टर कमवत असतील तर त्यांना सुद्धा तुम्ही हातभार लावा आणि तुम्ही सुद्धा न चुकता इन्कम करायला स्टार्ट करा. ठीक आहे, सो आजचा व्हिडिओ या रिलेटेड होता, नक्कीच तुम्हाला आवडला असेल. हा work from home घर बसल्या जॉब एक मस्त असा पर्याय मी घेऊन आले होते, जो की मी स्वतः अनुभवलेला आहे, मी स्वतः त्या बिझनेसमध्ये उतरलेले आहे आणि माझा अनुभव हा शंभर टक्के उत्तम आहे. मी स्वतः मी माझ्या तोंडून सांगते, मला स्वतःला तो मी जो घेतलेला निर्णय आहे तो खूप आवडला. ती वेळ माझ्यासाठी खूप खरंच छान होती. जरी जरी माझ्या घरची परिस्थिती बरी असली किंवा म्हणजे पैशांची गरज नसली तरीसुद्धा प्रत्येक म्हणजे माझ्या मनात एक असं आहे की स्वतः स्त्रीने चार रुपये का होईना कमवलेच पाहिजेत. अगदी फुल ना फुलाची पाकळी कमवली तरीही चालते, मात्र स्वतः स्त्रीने इन्कम करावी असा माझा विचार आहे. कारण भविष्य भविष्य किंवा आपलं नशीब कधी कुठं धोका देईल काही सांगता येत नाही. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने स्वतःच्या पायावर उभं राहावं असा माझा विचार आहे. सो तुम्हाला माझे विचार आवडले असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा. जर आवडले नसतील तरी सुद्धा सांगा, मी काहीही वाईट वाटून घेणार नाही. सो कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून सांगा, ठीक आहे. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच रिलेटेड बिझनेस रिलेटेड वगैरे आणि त्याचबरोबर स्टिचिंग रिलेटेड, शिवणकाम रिलेटेड बरेचसेच व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवरती मी घेऊन येणार आहे. ठीक आहे, तुम्हाला यूट्यूब चॅनल क्रिएट करायचं असेल तरीसुद्धा मला कमेंट करून सांगा. माझा जो काही अनुभव आहे तो सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन, कारण माझं जे चॅनल आहे ते मॉनिटाईज झालेलं आहे म्हणून तुम्हाला सांगते. सगळं काही माझ्या चॅनलवरती तुम्हाला माझ्या स्वतःच्या अनुभवातूनच पाहायला भेटणार आहे. कोणतीही फेक किंवा दुसऱ्यांची कॉपी करून मी काहीही तुमच्यासोबत शेअर करणार नाही.
ठीक आहे, तर चला एका नवीन व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून आभार मानते. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल आणि तुमचा सपोर्ट कायम असाच राहू दे अशी नम्र विनंती करते. चला बाय.
मम्मी.